नमस्कार, मी राजेंद्र कांबळे, 24 महाराष्ट्र ब्रेकिंग न्यूजमध्ये आपले स्वागत. मावळ तालुक्यातील लोणावळा शहरामध्ये दिनांक 14 ऑगस्ट रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाची एका माथेफिरूने विटंबना केली, तोडफोड केली. त्याच्या निषेधार्थ लोणावळा शहरामध्ये लोकनेते सूर्यकांत वाघमारे, सचिव, महाराष्ट्र प्रदेश रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया, तसेच लक्ष्मण भालेराव, अध्यक्ष, मावळ तालुका यांच्या मार्गदर्शनाखाली लोणावळा शहरामध्ये आंबेडकरी जनतेचा प्रचंड दणका मोर्चा दिनांक 15 सप्टेंबर दिनी लोणावळा नगर परिषद तसेच लोणावळा पोलीस स्टेशन या ठिकाणी मावळ तालुक्यातील तमाम जनतेच्या वतीने दणका मोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे. तरी मावळ तालुक्यातील तमाम जनतेने या मोर्चामध्ये सहभागी होऊन मोर्चा यशस्वी करावा यासाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया नाणे मावळ अध्यक्ष तसेच पिंपळोली गावचे उपसरपंच सिद्धार्थ चौरे यांच्या वतीने मावळ तालुक्याच्या जनतेला आवाहन करण्यात आलेले आहे.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज यांना त्रिवार वंदन. दिनांक 15 सप्टेंबर रोजी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया मावळ तालुक्याच्या वतीने लोकनेते माननीय सूर्यकांत वाघमारे साहेब यांच्या नेतृत्वामध्ये लोणावळा नगर परिषद तसेच लोणावळा ग्रामीण पोलीस स्टेशन, शहर पोलीस स्टेशन या ठिकाणी विराट मोर्चाचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाची तोडफोड एका नराधमाने केलेली आहे. त्या निषेधार्थ रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया मावळ तालुक्याच्या वतीनं या ठिकाणी लोणावळ्यामध्ये विशेष मोर्चाचं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. तरी मावळ तालुक्यातील सर्व भीमसैनिकांनी, माता भगिनी, उपासक उपासिका सर्वांनी प्रचंड लोकसंख्येने त्या ठिकाणी उपस्थित राहावं असं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया नाणे मावळ विभागाच्या वतीनं या ठिकाणी जनतेला आवाहन करण्यात येत आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जय.